तेव्हा पण तो कॅमेरा पण गेला. <laughs> किती मेहनत आणि ते स्ट्रॉंग हार्ट. त्यातल्या 90 लोकांना गोळी मारून ठार करण्यात आलं. म्हणजे ज्या ठिकाणी आम्ही उभा आहोत कदाचित ते आमच्या खाली पण असू शकतील. तर जर आम्ही तुम्हाला आज थोडंसं इमोशनल केलं असेल तर त्याबद्दल मनापासून सॉरी. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही बघत आहात आमची जर्मनी 360 ट्रॅव्हल सिरीज,
ज्यामध्ये आम्ही पूर्ण जर्मनीला चक्कर मारणार आहोत आणि सोबतच इथल्या 16ही राज्यांना भेट देऊन त्यांना एक्सप्लोअर करणार आहोत.
यामध्ये तुम्ही जाणून घेणार आहात त्या सिटीबद्दल खूप छान छान इंटरेस्टिंग गोष्टी आणि सोबतच आमचा इथला अनुभव.
तर ही पूर्ण ट्रॅव्हल सिरीज खूप जास्त एक्साइटिंग होणार आहे. तर मेक शुअर करा की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं आहे, सो that येणाऱ्या सगळ्या व्हिडिओजची माहिती तुम्हाला मिळत राहील.
तर आता आम्ही आहोत बर्लिन या सिटीमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जाणून घेणार आहात बर्लिन वॉलबद्दल, बर्लिन वॉलच्या हिस्ट्रीबद्दल. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर पुन्हा एकदा म्हणते, नवीन असाल चॅनलवर तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आम्ही पोहोचलो आहे बर्लिन वॉल मेमोरियल जवळ आणि तुम्ही आजूबाजूला बघाल तर तुम्हाला असं वाटेल की एम्प्टी जागेजवळ पोहोचलो आहोत.
हां,
या ठिकाणची माहिती जाणून घेतल्यानंतर असं वाटलं की आपण काही वर्षापूर्वी, काही वर्ष मागे गेलेलो आहोत. तर सांगायचं जर झालं, आता आपण आहोत उभं ईस्ट साईडमध्ये आणि ही आहे ती वॉल. तुम्ही जर बघाल तर किती उंच आहे. लोकांनी वॉल तोडल्यानंतरचे आता हे इथे हे जे रॉड लागले आहे ते पूर्ण भिंतच होती अगोदर त्या ठिकाणी, हे कंप्लीट भिंत आहे. ठीक आहे, तिकडलं पण मी तुम्हाला दाखवते, खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे ती. त्यानंतर त्या वॉलच्या अगोदर इनर बाउंड्री पण होती इथे. तर इथे या ठिकाणी होतं फेन्सिंग, पूर्ण फेन्सिंग केलेली होती आणि काही त्यावेळेसचे अवशेष अजूनही त्यांनी कसे प्रकारे प्रिझर्व करून ठेवलेत बघू शकता. त्यावेळेसच्या विटांचं काम केलेलं आहे किंवा काही गोष्टींचं काम केलेलं आहे ते अजूनही इथे त्याला त्यांनी प्रोटेक्ट करून ठेवलं फॉर मेमरी.
तर ॲक्च्युली या साईडला जे आहे ही जी भिंत आहे, या भिंतीवर आधी जे ईस्ट जर्मनी होतं त्या लोकांनी इथे लाईट्स लावले, तिथल्या सोल्जर्स लोकांनी, सो that रात्रीच्या वेळा जर कोणी पळून जात आहे तर त्यांना दिसले पाहिजे.
हां,
पण वेस्टवाले काय करायचे ना, ते लाईट जे आहे ते फोडून टाकायचे दगड वगैरे मारून, सो that रात्रीच्या वेळेला तिथे अंधार राहील आणि इकडचे लोक तिकडे इझिली पोहोचू शकतील. मग नंतर त्यांनी काय केलं, काही वेळाने इथे खूप मोठे मोठे लॅम्प्स लावले,
आणि हे जे तुम्हाला दिसत असेल ना काचेने कव्हर करून ठेवलेलं आहे ते त्यावेळेसचे केबल आहेत. अजूनही तिकडे बघाल तुम्ही ब्लॅक कलरचा केबल दिसत असेल, त्याला यांनी सिमेंटने असं प्रोटेक्ट करून ठेवलं आणि आता आपला जस्ट फॉर मेमरी त्यांनी अजून काचेने त्याला प्रोटेक्ट करून काचेचा कव्हर दिलेला आहे, सो that हे जास्ती काळासाठी, जास्ती वर्षांसाठी ही इथे सेफली राहील आणि पुढच्या पिढीसाठी ॲक्च्युली ह्या सगळ्या मेमरी ज्या आहे ही सगळी माहिती आपल्याला मिळत राहील.
त्याच्यावर काचेचा कव्हर केलं. आणि हा जो वायर आहे हा याच्यासाठी होता कारण ह्या भिंतीपासून त्यांनी दूर खूप मोठे मोठे टॉवर्स लावले आणि जे जुने लॅम्प्स होते जे लोक ते फोडून टाकायचे त्याला रिप्लेस केलं, सो that दूर राहतील तर लोक ते फोडू नाही शकणार आणि उंच पण राहतील आणि ते ब्राईटर होते, सो that रात्रीच्या वेळा जर कोणी पळून जात असेल तर ते इझिली त्याला पकडू शकतील.
लोक फोडणार नाही, त्यांना लगेच दिसेल. तुम्ही मागच्या साईडला बघाल तर तिथे पोल्स आहेत आणि पोल्सवर पण सगळी माहिती दिलेली आहे, ऑडिओ पण आहे, तुम्ही ते ऐकू शकता.
या पोल्सवर बरेचसे फोटोग्राफ्स लावलेले आहे, वेगवेगळ्या वर्षातील फोटोज लावलेले आहे आणि सोबतच चांगल्या पद्धतीने तिथे माहिती सुद्धा दिलेली आहे. बरीचशी माहिती ही जी आहे ही ऑडिओ फॉर्ममध्ये सुद्धा आहे.
काही पोल्सवर डिजिटल फोटोग्राफ्स देखील आहे, जे काळानुसार वेगवेगळे फोटोग्राफ्स काढण्यात आले ते तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर इथे ही फेन्सिंग होतं सिंगलवालं. त्यानंतर ही फेन्सिंग अशी होती 1981 to 82. ठीक आहे, आणि आता हे एक्झॅक्टली असं आहे. आणि तुम्ही या फोटोजमध्ये बघू शकता की जी भिंत आहे त्यांनी हळूहळू कशी मॉडिफाय करत नेली. पहिली जी आहे ती नॉर्मल भिंत होती, खूप उंच नव्हती. त्यानंतर थोडी उंच भिंत बांधण्यात आली आणि त्यानंतर तुम्ही तिसऱ्या फोटोमध्ये बघू शकता की इनर भिंत आणि आउटर भिंत पण कशा पद्धतीने बांधण्यात आली ती. आणि इतकंच नाही तर जेव्हा ही भिंत पूर्णपणे बांधून झाली तर या लोकांनी त्याच्यावर वेगवेगळ्या टेस्टसुद्धा केल्या की लोकं पार करू शकतील का, कशा पद्धतीने पार करू शकतील. आणि ही जी तुम्ही बघत आहात ही आजच्या काळातली सध्याची भिंत आहे, ही अशा प्रमाणात आहे. आणि तुम्ही इथे बघाल तर रुपाली बिलकुल भिंतीच्या अर्धी पण नाही आहे, म्हणजे तुम्ही विचार करू शकता की किती उंच भिंत आहे आणि कशा पद्धतीने ही बांधण्यात आली. तर
आणि ही जी पूर्ण स्पेस आहे इथे एंट्री फी काहीही नाही आहे, त्याच्यामुळे हे खूप चांगली गोष्ट आहे, कारण हा इतिहास जाणून घेण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची फी देण्याची गरज नाही आहे.
करेक्ट करेक्ट
आणि इकडे तुम्हाला भिंतीचे काही पार्ट्स दिसत असतील ना, हे सुद्धा बर्लिन वॉलच्याच भिंतीचे पार्ट्स आहे. ते पण ॲज अ मेमोरी म्हणून त्यांनी तिथे त्याला असं कंपाऊंड वगैरे करून ठेवलेलं आहे. आणि जेव्हा या भिंतीला ओलांडून लोक पळण्याचा प्रयत्न करत होते त्यावेळेस 140 लोकांचा मृत्यू झाला. त्यातल्या 90 लोकांना गोळी मारून ठार करण्यात आलं आणि बाकीच्यांचा मृत्यू जो आहे तो ॲक्सिडेंटली झाला. काही लोक जे आहे एका इमारतीतून दुसऱ्या इमारतीमध्ये जम्प करत असताना मरण पावले. काही लोक या भिंतीवरून उडी मारताना काटेरी कुंपणामुळे आणि सगळ्या गोष्टींमुळे त्यांची डेथ झाली. तर त्या सगळ्या लोकांचे या ठिकाणी फोटो लावण्यात आले आहे. त्यांचं नाव, त्यांचं डेट ऑफ बर्थ आणि ते ज्या वर्षी मरण पावले, ज्या डेटला त्यांचा मृत्यू झाला त्याची डेट सुद्धा इथे मेन्शन केलेली आहे. आणि काही लोकांचे फोटोज नसल्यामुळे तो सेक्शन ब्लँक ठेवण्यात आलेला आहे. आणि ही जागा जी तुम्हाला दिसत आहे, ज्या ठिकाणी आम्ही इथं उभं आहोत, ही भिंत इनर बॉर्डर आणि म्हणजे मागच्या त्या सिमेट्रीपर्यंतचं, तर या ठिकाणी जवळपास हजारो लोकांचे ना, हजारो लोकांना इथे दफनवलं होतं. पण यांना बॉर्डर बनवायची होती म्हणून यांना ही जागा रिकामी पाहिजे होती.
बेस
म्हणजे बॉर्डर बनवण्याकरिता यांनी घरच नाही, घरं तोडून ती जागा सपाट नाही केली, तर इवन दो इथल्या ज्या सिमेट्री होत्या तिथल्या बॉडीज काढून दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट केल्या,
म्हणजे इवन दो आत्ता जे आम्ही तुम्हाला दुसऱ्या आमच्या एका व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला इथलं एक सिमेट्री दाखवली आहे, तर ती सिमेट्री सुद्धा ओरिजिनली तिथे नव्हती, आधी दुसरीकडे होती. आणि मग त्यांना जवळपास मेन वॉलपासून 40 मीटर आतपर्यंतची जागा मोकळी हवी होती, त्यासाठी त्यांनी जवळपास इथल्या दोन मास ग्रेव, पूर्ण बर्लिनमधल्या दोन मास ग्रेव आणि एक सिंगल फील्ड ग्रेव यांना पूर्ण बॉडीज काढल्या आणि दुसरीकडे शिफ्ट केलं.
काढल्या.
तर इवन दो ती जी सिमेट्री आहे ती ओरिजिनल इथली नव्हती, ती आधी दुसरीकडे होती आणि आता तिथे शिफ्ट केली आहे त्यांनी, म्हणजे जवळपास काही वर्ष आधी.
म्हणजे विचार करू शकता तुम्ही या सगळ्या गोष्टींना किती मेहनत आणि ते स्ट्रॉंग हार्ट म्हणजे पाहिजे असेल की आज मी त्या सिमेट्रीमधनं जस्ट क्रॉस केला आणि बघून आली तर मी इमोशनली खूप म्हणजे हे झाली, इमोशनल झाली त्या सगळ्या गोष्टी बघून. आणि लोकांनी लिटरली बॉडीज काढून ही जागा रिकामी पाहिजे होती म्हणून काढून दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट केलं.
करेक्ट. आणि इव्हन असं पण लिहिलं आहे की पॉसिबली वर्ल्ड वॉरच्या वेळेला ज्यांची बॉम्बमुळे बॉम्ब विक्टिम्स होते, ज्यांची डेथ झाली,
आणि हे जे डेथ झाले 1943 मध्ये,
पॉसिबली त्यांच्या बॉडीज इथनं शिफ्ट नाही झाल्या आणि ते अजूनही इथेच कुठेतरी असतील या एरियात.
म्हणजे ज्या ठिकाणी आम्ही उभा आहोत कदाचित ते आमच्या खाली पण असू शकतील, not sure.
No one knows, not sure.
तिथे तर असंच लिहिलेलं आहे की
आणि त्याच्यासाठी इथे क्रॉस लावलेला आहे त्यांना एक श्रद्धांजली देण्यासाठी म्हणून.
हा श्रद्धांजली देण्याकरिता की बाबा त्यांच्या बॉडी आहे तिथे, किंवा म्हणजे अजून ते हे नाही आहे, म्हणजे शुअर नाही आहे, पण असेल, हा
शुअर नाही आहे. आणि किती केल्या नसेल केल्या, किती केल्या, काय केलं, कोणालाच नाही माहिती.
माहिती नाही, पण असेल तर त्यांच्यासाठी म्हणून त्यांनी इथे क्रॉस लावून एक श्रद्धांजलीचा एक स्पॉट बनवलेला आहे.
एक इथे लिहिलेल्या माहितीनुसार जेव्हा ईस्ट आणि वेस्ट बर्लिनचं डिवायडेशन झालं तेव्हा ही ग्रेव ॲक्च्युली त्याच्या बाउंड्रीवर होती. पण हळूहळू जसं GDR म्हणजे जी ईस्ट जर्मनी होतं, जे रशियाच्या कंट्रोलमध्ये होतं, त्यांना ती स्ट्रीप हवी होती त्यांच्या पेट्रोलिंगसाठी, नजर ठेवण्यासाठी. तेव्हा त्यांनी ह्या ग्रेवच्या ज्या पूर्ण बॉडीज होत्या त्या शिफ्ट केल्या दुसऱ्या जागेवर आणि हळूहळू तिथले रिस्ट्रिक्शन्स वाढवत नेले. पहिले वेस्ट साईडच्या लोकांना तिथे येण्यास बंदी घातली, त्यानंतर खूप लिमिटेड लोकांना ज्यांच्याकडे एक पास असेल, ज्यांचे खूप जवळचे रिलेटिव्सची डेथ झाली असेल त्यांनाच फक्त अलाव केलं. आणि त्यानंतर हळूहळू करता करता पूर्ण कम्प्लिटली कंट्रोल त्यांनी आपल्या अंडर घेतला आणि तिथे कोणालाही येण्याला बंदी घातली.
तर ॲक्च्युली ना असे भरपूर पार्टिशन पण दिसले आम्हाला आणि मागच्या साईडला जो टॉवर आहे तो दिसला, तर बघूया तुम्ही.
ॲक्च्युली त्या साईडने दिसला नाही, या साईडने दिसतोय, म्हणून आता आम्ही तिथे चाललो आहे. तर बघूया टॉवर कसा आहे.
आणि इकडे आहे ती सोफिया ग्रेव, नाही हा आहे, हा पण बंद करून ठेवलाय, बघू शकता तुम्ही.
ओके, इथे बंद करून ठेवलाय त्यांनी. ही बेसिकली इनर वॉल होती तेव्हाची आणि हा तो डॅमेज नाही झाला पाहिजे म्हणून त्याला पूर्ण पॅक करून ठेवलं त्यांनी.
हा
इकडनं पण पॅक आहे. ही इनर वॉल होती आणि तिकडे होती ती मेन वॉल.
तुम्ही बघू शकता हा तो टॉवर आहे जिथनं लोक म्हणजे जिथनं सोल्जर्स नजर ठेवायचे. आणि बघा म्हणजे खिडक्या वगैरे प्रॉपर त्यावेळेसच्या, बापरे किती जुनी आहे ती बिल्डिंग.
तर तुम्ही इथे बघू शकता की 1963 मध्ये भिंत कशी होती आणि बिलकुल घरांना वगैरे लागून होती. नंतर काही दिवसांनी मग घरं तोडून, जे भिंतीजवळचे घर होते त्यांना तोडून मोठं करण्यात आलं आणि जेव्हा ही तोडून झाली भिंत आणि त्यानंतर हे 1989 मध्ये जेव्हा भिंत तोडली त्यानंतर एक वर्षांनी बघा कसं होतं, पूर्ण पांढरा रंग दिला होता भिंतीला. त्याच्या मागे एक स्टोरी आहे, पांढरा रंग का दिला ते पण तुम्हाला सांगतो. आणि हा जो तुम्ही टॉवर बघत असाल हाच टॉवर आहे इथे जो दिसतोय तो.
तर ज्या ठिकाणी मी आता उभी आहे ना, तुम्हाला ह्या बॉर्डर्स दिसत असतील, तर हे ॲक्च्युली चर्च होतं, पण 1985 साली ते कोलॅप्स झालं. पण त्याच्या बेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. I am not sure तिथे कुठे मेन्शन केलेलं नाही आहे की हे त्याच बेल्स आहेत की नवीन आहे, कारण कुठेही कुठल्या प्रकारचं मेन्शन नाही आहे, त्याच्यामुळे चुकीची माहिती मी नाही सांगू शकत.
बट हां, 1894 लिहिलं म्हणजे ह्या तेव्हाच्याच बेल असतील आहेत. बघ, बेलवर 1894 लिहिलेलं आहे.
पण 8084 मध्ये
1984 झालं ना आता. हे तेव्हाच्याच, म्हणजे आपल्या एक याच्यानुसार हे तेव्हाच्याच बेल्स असू शकतात.
हां,
हे बर्लिन वॉल मेमोरियल आम्हाला फिरत असताना ना बऱ्याच ठिकाणी आम्हाला असे राऊंड असे मेटलचे हे दिसायच्यावर इन्फॉर्मेशन आहे, डेट वगैरे लिहिलेली आहे. तर ॲक्च्युली ज्या ठिकाणी ज्या दिवशी त्यांना मारलं गेलं होतं तर त्यांचं नाव आणि डेट इथे लिहिली आहे. जे तुम्हाला फोटोज दाखवले ना त्यांच्याच पैकीच कोणाचं तरी इथे असेल आहे. तर पूर्ण हे बर्लिन वॉल मेमोरियलमध्ये आम्हाला बऱ्याच ठिकाणी ॲक्च्युली हे दिसत होतं. व्हिडिओमध्ये तुम्हाला जे सांगितलं होतं की त्यांनी घरं पण पाडले होते, त्यापैकीच एक घर हे सुद्धा आहे. त्यांनी ते थोडाफार इथे ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर
त्या घराचा जो खालचा पोर्शन होता भिंतीचा आणि खालचा पोर्शन तो ठेवला आहे.
तो आहे जोता ज्याला म्हणतो.
हां,
तर समोरचा पोर्शन कट करून त्या जागेवर त्यांनी ती भिंत जी आहे ती कंटिन्यू केलेली आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघाल तर तुम्हाला खूप छान छान मेमरीज दिसतील आहे की लोक एकमेकांशी कसे कम्युनिकेट करायचे, लोक कसे पळून गेले. त्यांनी तिथे व्हिडिओग्राफी पण केली आहे, डिस्प्ले लावलेला आहे आणि ऑडिओ पण आहे ऐकायसाठी, न्यूज वगैरे सगळ्या गोष्टी.
आणि हा अगदी पूर्ण बर्लिन शहरातला सिटी सेंटरचा एरिया आहे आणि तिथेच ही वॉल होती ॲक्च्युलीमध्ये पण, आणि तिथेच त्यांनी हे मेमोरियल पण बनवून ठेवण्यात आलेलं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता की आता आपण जात आहे, हे आजूबाजूला जे तुम्हाला दिसतो आहे ॲक्च्युली घराचा जोता होता. जुन्या काळातलं हे घर आहे आणि घर तर पूर्ण ते बिल्डिंग पाडण्यात आली, पण त्यांचा जोता जो आहे तो ठेवण्यात आला होता. आणि त्याच्याबद्दल इथे पूर्ण माहिती दिली आहे की कुठले घरं पाडण्यात आले. तुम्ही इथे मॅप पण बघू शकता. आणि आता आपण जे लाल तुम्हाला डॉट दिसत असेल त्या लाल डॉटच्या ठिकाणी आपण इथे उभा आहोत. आणि तुम्ही या बिल्डिंग्स बघू शकता, प्रत्येक घराचा ॲड्रेस लिहिलेला आहे, कोणत्या वर्षी ते पाडण्यात आलं, काय करण्यात आलं, कशा पद्धतीने पाडण्यात आलं, हे पूर्ण माहिती दिली आहे. आणि त्यासोबतच हे जे तुम्ही बघत असाल तर हे प्रत्येक घरानुसार प्रत्येक घरातनं कोणत्या तारखेला किती जणं पळून गेले ह्याचीसुद्धा माहिती इथे दिली आहे. आणि कशा पद्धतीने ते पळून गेले त्याचे काही फोटोज, व्हिडिओज, तुम्ही इथे व्हिडिओ पण बघू शकता की लोक आपलं सामान घरातनं घेऊन पळत आहेत. बऱ्याचशा गोष्टी इथे दाखवण्यात आल्या आहेत. आणि सोबतच काही लोकांची इथे इंटरव्ह्यूजसुद्धा इथे रेकॉर्ड करून ठेवण्यात आलेले आहेत.
So we still had a chance to cross the border without running a high risk. So I thought, if I stay here and things should go bad somehow and problems arise, I would always reproach myself for having rejected a gift from heaven.
त्यासोबतच इथे काही फोटोग्राफ्स लावले आहेत, जेव्हा काही फॅमिलीज ज्या ईस्ट आणि वेस्टमध्ये डिवाइड झाल्या ते एकमेकांना कसे भेटायचे, घरातनं आणि रोडवरनं लोक एकमेकांसोबत कसे बोलायचे, आणि बरेचसे फोटोग्राफ्स पण दिलेले आहेत. त्यानंतर जेव्हा हे घरं पाडण्यात आले आणि भिंतीचं कन्स्ट्रक्शन चालू होतं त्यावेळेला इथे जे सोल्जर्स होते ते याचं पेट्रोलिंग कसे करायचे त्याचे काही व्हिडिओजसुद्धा आहेत. आणि हे जे तुम्ही बघत असाल हे तेच चर्च आहे जे आत्ता आम्ही तुम्हाला दाखवलं. इथे रुपालीने फक्त तुम्हाला त्याची बॉर्डर दाखवली जी आता त्यांनी मॅपवर काढून ठेवलेलं आहे, ते हेच चर्च आहे. आणि सोबतच जेव्हा हे सगळे घरं पाडण्यात येत होते त्या काळातले व्हिडिओसुद्धा या लोकांनी इथे रेकॉर्ड करून ठेवले आहेत.
तेव्हा पण तेव्हा कॅमेरा पण गेला. <laughs>
कारण बरेचसे घरं असे होते की जे एक्झॅक्टली बॉर्डरवर यायचे, म्हणजे काही घरांचा पार्ट तिकडे काही इकडे, आणि मग त्यांना ते घरं पाडायला लावली, त्यांना इकडून लोकांना पळून जायला लावलं. त्यात बरेचसे असे लोक होते काहींना वाटलं की ओके हे काहीतरी काही दिवसांपुरतं राहील आणि मग काही लोकांनी डिसाईड केलं की आम्ही वेस्टला जाऊ आणि काही लोकांनी फॅमिली मेंबर्सनी ठरवलं की आम्ही ईस्टला जाऊ.
थोड्या दिवसांसाठीच आहे.
आणि आधी ते बोलायचे पण, म्हणजे जेव्हा ती वॉल बांधायची होती तेव्हा ते बोलायचे आणि मग जेव्हा वॉल बांधली तर त्यांना हे घरं पाडायला लावली सगळी आणि त्यानंतर या जे ईस्ट साईडचे लोक होते त्यांना सिटी सेंटरला मूव्ह करण्यात आलं. त्याच्यानंतर ते कम्प्लिटली त्यांचा कॉन्टॅक्ट लॉस झाला आणि ते नंतर कधीही आपल्या फॅमिलीला भेटू शकले नाही जोपर्यंत ही वॉल ॲटलिस्ट डिस्ट्रॉय नाही झाली तोपर्यंत.
हा, म्हणजे विचार करा की म्हणजे त्यावेळेस एका मुलीचं लग्न पण झालं, ती आपल्या नवऱ्यासोबत आपल्या आईबाबांकडे जाती आहे भेटायला, तिचे आईबाबा नाही भेटू शकत आहे, ते खिडकीतून भेटत आहे त्यांना.
हां, तर ते बिल्डिंगमध्ये होते, ते ईस्ट साईडला आणि मुलगी होती वेस्ट साईडला.
म्हणजे
लग्न झाल्यावर ती वेस्ट साईडने रोडवरनं बोलते आहे आणि त्यांचे फोटोज आहेत तिथे. तर म्हणजे खरंच वेगळं वाटतं की बघून एकदम.
वेगळं वाटलं. हा.
तर ही ओव्हरऑल व्हिडिओ पूर्ण थोडीशी इमोशनल आणि थोडीशी शॉकिंग होती की कसल्या कसल्या गोष्टी घडल्या इथे त्याबद्दल होती.
हा,
तर I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल, माहिती आवडली असेल, आम्ही जे काही दाखवण्याचा प्रयत्न केला.
आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही आज खूप असं स्माइल करून गोष्टी नाही सांगू शकलो आणि बघितल्यानंतरच माणसाला थोडंसं हे वाटतं की
हां, कारण थोडंसं ऐकणं, कोणाकडनं ऐकणं की लोक पळून गेले मग त्यांना मारलं, तर हे थोडंसं वेगळं वाटतं.
ती हिस्ट्री वेगळी वाटते.
आणि जेव्हा येऊन ॲक्च्युली आपण व्हिज्युअल्स बघतो, ती हिस्ट्री वाचतो आणि त्या गोष्टी बघतो तेव्हा खूप जास्त वेगळं फील होतं.
तर जर आम्ही तुम्हाला आज थोडंसं इमोशनल केलं असेल तर त्याबद्दल मनापासून सॉरी. पण आम्ही खरंच आज जे आहे ते आहे, म्हणजे आम्ही स्वतः थोडंसं आज हे झालो होतो.
हां,
तर आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल. प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना प्लीज शेअर करा, स्पेशली लहान मुलांपर्यंत, त्यांच्या पॅरेंट्सपर्यंत पोहोचावा, सो that इथली जी ॲक्च्युअल व्हिज्युअल आहे, हिस्ट्री आहे, त्यांना जास्ती चांगल्या पद्धतीने समजून येईल. आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा.
अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा.
चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि बघूया बर्लिन सिटीमधलं अजून नवीन काहीतरी. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.
धन्यवाद.